हे मी जवळ यायला दहा वर्षापासून जसं आम्ही येत होतो आपण चला चला म्हणजे ते येतच नसो, पण ते आज वर्षीपासून आले ते औंदा मलाच द्या पाकव देणार उलट. असा कसा देवाचा देव बाई ठकडा हो, देव क्या पायाने लंगडा होय. असा कसा देवाचा देव बाई ठकडा हो, देव क्या पायाने लंगडा हो.
रामकृष्ण हरी. गवळण, भारूड, कीर्तन, भजन खरं म्हटलं तर ही आपल्या महाराष्ट्राला एक लाभलेली देण आहे. वारकरी संप्रदाय जो आहे तो आपल्या महाराष्ट्राचा आत्मा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मित्रांनो, आपण सध्या पंढरपूरच्या वारीमध्ये सहभागी झालेलो आहोत आणि आपल्यासोबत आता हे वारकरी आहेत. वारकरी अशाच पद्धतीचं गवळण भारूड म्हणत शेकडो किलोमीटरचा जो प्रवास आहे तो पूर्ण करतात आणि पांडुरंगाचे दर्शन घेऊन आपापल्या गावी नवी ऊर्जा घेऊन जात असतात. आपल्यासोबत आता हे वारकरी आलेले आहेत. या वारकऱ्यांसोबत आपण चर्चा करू, वारीमुळे त्यांच्या जीवनामध्ये काय फायदा झाला. रामकृष्ण हरी माऊली, आपला परिचय द्या, आपलं नाव सांगा.
आसाराम जाधव, जालना, सातवी वारी आहे माझ्यावर.
तुम्ही आता कुठून निघालात वारीसाठी?
आळंदीतून.
घरचं कामाचं नियोजन कसं करता तुम्ही? आता एक महिनाभर तर तुम्ही बाहेर असतात,
घरचं नियोजन काय नाही, सगळं होऊन जातं माऊली ऑटोमॅटिकच, काय चिंताच नाही, ध्यानच येत नाही.
चिंता नाही.
किती दिवस झाले आता आम्हाला इथं येऊन पंधरा दिवस झाले, मग असं वाटत नाही आम्हाला की बाबा आम्हाला पंधरा दिवस झालेत म्हणून असं वाटतच नाही. कवाशी निघून गेले ते दिवस, काहीच नाही.
पांडुरंगाचं दर्शन घेऊन गेल्यानंतर तुम्हाला गावाकडे गेल्यावर करमतं का?
नाही करमत. आठ दहा दिवस तर अजिबात करमत नाही, कमीत कमी एक महिनाभर. तसं आठ चार दिवस तर अजिबातच करमत नाही कोणाबद्दल, की सगळे कोणाकडे प्रेमान राहतो, बोलतो, चालतो, रात्रंदिवस रावटीत एकाच राहतो, मग हशाक मजाक चालती, हे होतंय. घरी गेल्यावर कोण कोणाला भेटायला रिकाम आहे आता, भेटतच नाहीत. आपापल्या कामात असते मग ना बिचारे सगळे. आज किती लोक माऊली सोबत हे, पहिल्या नको मोजके लोक यायचे, पाठीवर आपल्या त्या पडश्या घ्यायच्या, त्या चालायच्या, बैलगाड्याचा प्रवास होता. आता सगळ्या सोयी सुविधा निघल्यात, काही आनंद आहे योग आलकच माऊलीना. माऊलीला काय बिचाऱ्यानं करून ठेवला असं आमच्याकरता, त्याचे उपकारच काय सांगता येणार नाही.
अरे आता नवीन पिढीमध्ये वारकरी जे आहेत समजा ते येतात का या ठिकाणी? काय वाटतं गावातले जे मुलं आहेत?
गावातले लय थोडे आहे आता सध्याला, जे जुने लोक हे चालू आहे आता. आणि जो येतो इकडं तो दरवर्षीच येतो. जो एकदा यायला सुरुवात झाली ना त्याला खूप आनंद असतोय, त्याच्यामुळे येऊ शकतो तो, येतोच. फक्त येऊच तर जड जातं पहिल्यांदा. आता हे आमचे आहे ना हे वारकरी, हे मी जवळ यायला दहा वर्षापासून जसं आम्ही येत होतो आपण चला चला म्हणजे ते येतच नसो, पण ते आज वर्षीपासून आले ते औंदा मलाच द्या पाकव देणार उलट, म्हणजे इतकं हा जास्त ओढ लागली माझ्यापेक्षा बी असं मला हरकत नाही.
हां हां, एवढी त्यांना ओढ लागली.
खूप आनंद आहे.
एकदा जर तुम्ही वारीमध्ये आलात तर तुम्हाला पुन्हा पुन्हा या ठिकाणी यावे वाटेल. अतिशय एक वेगळा इथला सोहळा असतो. या सोहळ्यामध्ये आपण एकदा तरी सहभागी झालोच पाहिजे. पंढरपूरची जी वारी आहे ही आपल्या शरीराला, मनाला ताकद देत असते. तुम्हीसुद्धा या वारीमध्ये सहभागी व्हा. जे आता या वारीमध्ये प्रत्यक्ष सहभागी होऊ शकले नाहीत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आम्ही सादर केलेला आहे. तुम्ही या माध्यमातून सुद्धा वारीत सहभागी होण्याचा आनंद घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.
नारी.